To my live. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना.
रामचंद्र दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
मला माहिती नाही
जाणार आहे मी, नंतर जाणार आहे.
चक्कर चक्कर मारायला
तोपर्यंत आणतीस काय?
म्हाताऱ्याला
इथे दुकानात आहे.
पळून आला.
भरपूर जायला लागणार की तिथं.
अगं इथं आहे की.
तिथं काय?
तिथं पुढं. हा, या दुकानात ग ताई.
आता तू तूच जा आणायला, मी नाही जात आता.
मला
गावाची बसून का नेते ते? काय काय बाय बरं तर.
बसवून न्यायचं नाही हो, बस बसची वाट बघतेत ना.
हा.
बस. Good morning.
कसं जायचंय हो?
आपण
तू तू जाऊन घेऊन ये माझं, मी जातो बसनं.
हुशार आहे तू.
मग एसटी सगळं, मग तू काय येणार का मला सांग सोडायला?
हं. चल येतो.
तेच आणि तुला माघारी सोडायला मी आणि
आपण दिवसभर तेच करा.
ते तेच करायचे खंडे खंडे करता का?
<laughs>
मी मोकळे का? मी मोकळे नको का?
अहो ती बिचारी बाप मोकळे कसं असते हो?
होय.
मोकळे कसं असते बघ, एका गाडीला चार चाक.
हा. होय.
मग माझा एवढा बोजा, एवढं सगळं सांभाळायचं म्हणलं तर मी मोकळे आहे का?
नाही नाही
होयच की.
मग
तिच्या नशिबावर आले म्हणून मोकळे म्हणता का तुम्ही? हिने जर चांगले असते तर ऐकले असते का
तसं ना हो.
मनी सोडला.
सकाळला बी?
हा हा.
तू ती व्हिडिओ बघितलीस काय रायतांचा काला कंबळाला बाबा?
काय काळा कंबळवाल्या बाबाला काय करताय?
सगळा किती एक
ते वरचा कमळवाला बाबा नीट केला असता तर आम्ही नीट झाला असतो. आता काळ्या कमळवाल्या बाबाचा व्हिडिओ घेऊन काय करणार त्याला बघून.
आणि एक सगळी
तुम तुम्ही जाणार होता, गेलता का?
जाऊ त्याला एकदा कार करणार आहे, स्पेशल कार करणार जायचं आहे.
कडे बसून हे सगळं.
जा.
नाही जात मी.
जायचं. कार जर आणलं तर वाटत तुला नेतो बघ. काही देऊ नको, नुसता मोकळी आहे.
जा.
द्यायचं काय पण.
त्या तुझ्या नशिबात काय होईल ते होईल.
होय, काय असेल ते असेल.
होय.
आपण करायचे प्रयत्न करायचा.
चालले एक दोन चार दोन चार पेशंटच घेऊन जाणार आहे.
होय.
अगं तरलं ठेवलं तर आहे
मग जा काय.
पण माझा विश्वास नाही हो या काळ्या कमळवाल्या बाबांवर, ह्याच्यावर, त्याच्यावर.
भावाने ठेवायला.
देवानं नीट केलं असतं तर नीट झालं असतं. आता माणसानं काय करणार आहे? देवानं केलं ना तिथं माणसं काय करणार?
तोंड सुद्धा बघत नाही.
तू नुसता व्हिडिओ तर बघ की.
व्हिडिओ बघितलेत मी. तात्या दादा नमस्कार, स्वागत आहे दादा.
उगाच आमच्या जुन्या बायकोला मारून घातल्या
गुड मॉर्निंग. तीन नंबर लाईक डन, धन्यवाद. काय झालं? हा
माझं तो जोडलं करते
बसमध्ये थांब.
जोडली उद्या कठोर रास्ताचे जोडलं
जाऊ ना.
सुट्ट दे, हे करत बसले ग.
दारात पडलं मला तीच बांधल्या मला भाव नाही.
हम्म. ए इथं जाऊन आण जातो पर्यंत बस तिथंच थांबते पुढे.
जोडलं चोरट्यानं मारलं भाव नाही.
नाही, इथं थांबते.
इथे थांबू दे, अजून टाइम नाही झाला ना धरा मग.
आल्या बस.
असं माझं जोडणं
हा आल्या म्हणा.
आल्या.
तुटलं म्हणून एक
हा म्हणून म्हणाले.
देवानच सोडलं माझं गत आहे. खऱ्याला मरा नाही शांता आहे का
नाही नाही खरं
म्हणून तर तू चल चल म्हणाल तो <laughs> तुला आलं.
आता खऱ्याला मरा नाही बरं खोट्याला मरा नाही झाला महिना नाही गेला रडते.
तू आज जाऊन बसली तिथं आणि आणि मी आत बसली, आपण बाहेर बसली.
मग माझं देवाला अजून
असं असते मी. असं असते. हा तुझं पैसे काय बोलायचं?
हो मग.
म्हणजे देव म्हणत फुकट आहे
आल्या पडल्या बघ.
<laughs> खाली पडले पैसे घे.
उघड म्हणत असते.
लवकर आले.
लवकर आले हो जरा, दीदी जाणार होती ना.
लवकर आहे.
हा बरं आहे बघा, तुम्ही बरं आहे काय?
हळू जा.
तू पडदोला घेऊन आली की धन्याच्या लग्नात सात
हा
किती गुंडा करून ठेवलास रे?
बाराला
जुन्या काळातली नोट आहे.
पुन्हा कशाला जाते दादा? कशात कोण जाते? एकदाच बघतोय, दोनदा बघतोय, तिसऱ्यांदा बघत नाही कोण.
सुट्ट दे करत बसते कंडक्टर.
हम्म.
भाऊ सुटला असेल चालतंय.
असं बसलाय हो मग बसलाय.
काय तुला एक तुला दंडोबा चालेल मग तू भात ऐकू तुला काय कमी भावाच्या घरात एकच
आहेत मला मला काय मला काय झालं?
राकेश दादा नमस्कार.
झालं, एक तुटला तर काय झालं?
कुठे जाणार?
अजून दोघायचं
चल
सलगरला जाणार आहे?
अजून दोघांचं सदा नाही तर भात
ए मामाला सांगता येईल ते. मी आता फोन करते मामाला.
हा. हा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद तात्या दादा. सीमाताई नमस्कार, लाईक नमस्कार. मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे म्हणतात राकेश दादा.
हे काय
शुक्रवारी उद्या असते ना? शुक्रवारी उद्याच्या मग ध्यानात कर.
हा होय. आज कोणी आहे?
आज आज सोमवार आहे, आज सोमवार.
आज सोमवार आहे. हम्म.
तरी त्यांना आपली शाळा नुसतं तरी आला का नाही माझ्या मताने बरं नाही आला म्हणायचं सोडून द्यायचं. बघून यायचं केव्हा मला माहिती हा आणि बैल बांधला ना गळा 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 मारलं म्हणती आमची पोरं असती तर त्याला सुट्टी असती का? हा आणि धन्याने काय करायला आणि म्हटलं माझं पोरगं आलं नाही, धन्या मागणं आला. मग धन्या मागणं आल्यावर त्याने काय त्याला तडाखा त्याला म्हातारा पोरगा बसलं. हा फिरतीला राहिलं त्यानं बसलं. हा आमची पोरं असती तर तुझ्या तुला सुट्टी असती का? तुला तर तुझ्या पोरग्याला आमचं मत ही उशीर तर पर गावाने येते म्हणताना म्हातारे माणसाला मारून खायला घेतला तू. हा अजून सदा कधी कधी वाकडी गोष्ट बोलला नाही,
बस इकडे थांबले काय?
आमचे जाऊ त्यांनी आल्यात ना.
कधी आम्हाला कधीच.
हा हा.
आमच्या आत्ती त्यांनी आल्यात, त्यांनी आता फोन करायला आलं म्हणून.
आणि काय कधी काम असेल तर तात्या
कुठून?
हा,
त्याचा काम आहे
कुठून आले ते?
आतनी
आतलीच नाही आलं.
आणि कवा बी सदाच्या कामावर करते गेले.
ना.
किती वेळा?
ते पण या रांगेत
समीक्षा ताई, स्वागत आहे ताई. Seema ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? मग मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहेत?
हा,
समीक्षा ताई मी बरे आहे, तुम्ही कशा आहेत?
नुसताच काम करतो राबायचं.
सचिन दादा नमस्कार. Seema ताई नमस्कार. सचिन दादा.
मग
मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहेत सांगा. आणि झाला का तुमचा चहा नाश्ता समीक्षा ताई?
दोघी बाई त्या मंदिराच्या
सचिन दादा म्हणतायत मी पण मस्त आहे ताई. हो का?
तुम्ही जाऊन आणला
समीक्षा ताई, मुलाला कसं आहे आता, तब्येत बरी आहे का त्याची?
गारवा घेऊन आलो.
सचिन दादा, झाला का चहा पाणी?
मी म्हटलं एक तुम्ही दोघी भरल्या आणि शांता ये गारवा घेऊन म्हणतात मागण्यात आला म्हणता ये
त्यामुळे चौकट लावायला दरवाजा कशा नाही चौकट लावायला एक बस फोन करून सांगितलं तर आला घराची नाही म्हणता आला.
आलाच तर. हा, चौकट लावायच्या ये ते शांता म्हटलं असतं तर गारवा घेऊन आली असतीस का मोकळी आली?
बरं.
अगं भाऊजाही नको.
हम्म.
ताई नाही झाला चहा नाश्ता. हो का?
आणि
बघत मडकीत फिरायला लागला काय करायचं.
अंधार लांब जावा म्हणून आपण तेच म्हणायचं आता.
अंकुश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
देवात आई पाहिजे
बहिणीचा वाढदिवस
ताई बोलले
बाई आशीर्वाद द्यावे.
बहिणीचा आशीर्वाद लई दिवसात
बाई
काय नाही
बोले
नाही
काढून.
आता म्हणतो येऊन बसली तुझी आई वाढणार
हो का ताई? ओके ओके समीक्षा ताई.
लवकर पेन्सिल काढायला आलती रे बाबा.
काकू पेन्सिल आणते.
अजून आतनीच असणार आहे बस.
मग जातो मी, जा मग.
चालत जातेस?
अगं तू घरी जा, मी जाते केलं कशाला थांबतेस?
मी अजून दुकानात जाणार आहे.
ये ग जाऊ आपण दुकानात जाऊन. हं?
जाणार आहे.
आपलीच नाही आहे.
इथं आले असेल आपल्या ह्याच्यापाशी.
तिच्या आत्ते पण जाणार आहे म्हटल्यावर आणि मळणी करायला.
आज आहे
हं?
हं?
आत्ते पण मळणी करायला जायचं म्हटलं जा.
नाही सोमवार.
मळणी करायला सांगायला लागतं सकाळी तिने.
होय, ती काकू आलती.
घरात पण घरात करते बरं.
ना आता दीड महिना आहे म्हटलं बघायला पाहिजे ग.
काय
रानात जाऊन दीड महिना बघून आपलं.
मला तर कुठं ध्यानात होत तेव्हा. अ, ताई फिरायला निघालात का? नाही ताई, थोडं काम होतं ना म्हणून त्यामुळे आले होते मी.
पाठव उसाचा ट्रक ट्रका भरून चाललाय ट्रॅक्टर. आम्हाला आठवण कर काय ज्ञान सांगून आलो मी.
हो. किरण दादा नमस्कार, जय शिवराय.
तर अजून हात कमी चालू नाही ग. अजून हात चालू नाही. हा, हात अजून चालू नाही, बंद आहे.
आठ नंबर लाईक डन, धन्यवाद दादा. हम्म. धन्यवाद दादा. <laughs> लाईव्ह दिसले, आलं लगेच हो का?
जाते बघ इष्टी आली जा म्हणून मग.
आली का? राहुल दादा नमस्कार, लाईक डन, धन्यवाद दादा.
हा जाऊन ये, जाऊन ये चाल.
काय एक गाडी
राहुल दादा म्हणतायत लाईक डन. नमस्कार नमस्कार राहुल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कोणाला सोडण्यासाठी आले? अ दादा दिदी आली होती आमची, पाहुणे आले होते, त्यांना सोडायला आली होती मी. कुठं नाही, जरा पाहुण्यांना बरं नव्हतं तिकडे, ते त्यांना बघायला गेलतो.
कुठं?
तिकडे माळावर आत्तीला बरं नव्हतं ना.
काय झालं?
त्यांना ते एकदमच असं अटॅक आल्यागत झालेला अचानकच दीपावलीच्या टायमाला.
होय. कोणत्या केलं?
ते मोठ्या आत्तीला.
होय, इथे माळावर.
हा माळावर. एकदमच असं रक्ताच्या उलट्या वगैरे व्हायला लागल्या होत्या, मग दवाखान्यात ऍडमिट होते ना ते.
हां हां.
मग त्यांना बघायला मग गेलेलो.
हं.
मग आता तिला सोडलं, आता बसला मग जायचं आता घरी.
होय.
तुम्ही कसे आहेत?
हां.
तुम्ही कसं आहे म्हणलं?
आम्ही आहे बरं आहे बघ. काय करायचं, माझे पाय सुजलाय मला.
होय. काय झालं?
काय दुःख झालं ते अडीच लाख रुपये गेले.
बापरे.
काय करायचं?
मग दवाखान्याला कुठे दाखवलं?
दवाखाना मिरजला जातो.
होय.
हं.
मग काय काय सांगितलं?
काय सांगते ते उतरत पण लवकर उतरत नाही म्हणून सांगितलं.
शुगर आहे वाटतं मग.
शुगर नाही मला.
मग?
एकशे साठ पडतंय.
<chuckles> बापरे. अवघड आहे हो.
एकेकाला दोनशे तीनशे असतं, काय नाही. काय टायमच नाही.
अवघड आहे खरं. काय टाइम आता काल आहे ना, माझ्या गाडीचे बॅटरी बदलायला गेले आणि त्यानं काय केलं, एक वायर जोडला बॅटरीला आणि दुसरी वायर टच करून धरली आणि एकदम स्टार्ट केली गाडी.
हं. हं.
तर पप्पांच्या पायावरती गाडी गेली नाही, पप्पा मग पडले, त्यांना पण पाय सुजलाय आज.
काय आता आहे.
डोक्याला तापच आहे हो, एक करूपर्यंत एक नवीन काहीतरी होते.
उगाच शेरडा हिंडवत फिरत होता.
हा शेळ्या हिंडवत तरी फिरत होते आणि ते काय झालं, एकदम गाडी असं पायावर गेली ना, त्यामुळं मग ते पाय आधीच मोडलेला पाय आहे ते.
आधी त्याला बी शुगर आहे जरा.
शुगर नाही त्यांना, पण ते हार्टचा प्रॉब्लेम आहे ना.
हम्म.
त्यामुळे जरा काय झालं की मग.
काय ते जायला पोरगा झाला असता म्हणजे कसं झालं असतं, तू जर पोरगा झाला असता तर बाहेर.
काय पोरं तर काय करणार आहे सोडा. पोरं नसलेली बरं वाटायला लागलं आता.
ते आहे बरोबर आहे आता का.
पोरं असणारे किती सुखात आहेत आता.
ते काय आता बघतीस की तो शेजारी.
<laughs>
हा.
मग तेच म्हणते हो, पोरं असणार तर कुठे सुखात आहेत आता.
होय, शेजारी नाव शेजारी त्याच्या चुलत्याच चाललंय की आता. हा.
चालेल. काय करायचं कोर्टन केसन हेन तेन बारा भानगडी उगं बिनकामाचे.
काय उगाच खेळायला लागले मला.
काय तुझं तेवढं पाया पाया गांडवा सगळं असतं म्हणजे तुला काय हिरो तू तरी एकटा थांबलीस का?
नशीब म्हणायचं काका, लय डोक्याला ताप करून घेत नाही मी.
मग आता काय करायचं?
आपल्या नशिबात नाही त्याला काय उगाच कुणाला नाव ठेवून काय करायचं.
कोणाला ठेवून काय उपयोग नाही.
हं.
काय जरा जरी लंगडच काय चालायचं असतं चालत असतं.
नाही, दवाखाना पण खूप केलं, बेळगावच केली दवाखान्यापर्यंत.
ते केला मला माहिती लई सगळे सगळे केला फिरला गेला.
सगळं केलं, पण ते काय बोलतात की मेंदूला जे पायाची नस आहे ना, ती मेन नस बारीक आहे आणि जस जसं म्हणजे वय वाढेल तस सरळ होईल बोलले, पण ते नाही झालं परत.
हां हां. तरी आता ज्या फरक आहे का काय लई?
नाही, म्हणजे कसं झालंय माहितीय का ते गुडघ्यातले शिरा पूर्ण आकडलेले आहेत.
होय.
हम्म.
आले असते की माझी पोरगी असं झालं
आई बापाला वाईट वाटतं हो, पण सगळ्या गोष्टी
आणि तुला बी वाटणार. फार पाणी.
काय नाही बघा, आलती जरा इकडं. हा, बरं आहे बघा.
परवा काय करतो गाडीला?
गाडीची बॅटरी जरा खराब झाली ती. ओके, बाय दादा. बाय सर्व ताई दादांना. दादा काय नाही, मी दिदीला सोडायला आली होती इकडं, बसला सोडायला आली होती त्यांना. झाला का दादा चहा नाश्ता?
ಈ ಕಡೆ ಬಸ್ ಹೋಗಿತ್ರಿ?
ಯಾವದ್ರಿ?
ಈ ಕಡೆ ಹೋಗಿತ್ರಿ?
ಈಗ ಹೋಗಿದ್ರ?
ನಾವ್ ಆ ಕಡೆ ಹೊಂಟ್ರಿ.
ಈಗ ಹೋಗೈತ್ರಿ ಸಲ್ಗರ್.
ಈಗ ಹೋಗಿತ್ರಿ?
ಹಾ.
ಈ ಒಂದ್ ಅರ್ಧ ತಾಸ್ನಾಗ ಬರ್ತೈತ್ರಿ ಈಗ ಹೋಗ್ಯಾರಿ. ಸಲ್ಗರ್ಕ ಈಗ ಹೋಗ್ಯಾರ.
दादा, काल पण मी बाहेरच होते, काल पण घरी नव्हते, काल पण बाहेरच होते थोड्या कामानिमित्त. त्यामुळे काल लाईव्ह घेतली नव्हती. सहा वाजता घेतली होती थोडा वेळ, परत बंद केली लगेच. मोठा झाला.
दादा कसे आहात? विकास दादा, विकास दादा नाव आहे ना? स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. तुमचं झाला का चहा? तुमचा झाला का चहा नाश्ता म्हणताय दादा? हे बघा ऊसाचे ट्रॅक्टर. हम्म. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. वंदना ताई स्वागत आहे. झाला का चहा? हो ताई, चहा झालाय. तुमचं झाला का ताई? आणि कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो हो वंदना ताई, चहा झालाय. माझा पण झाला. हो का? कशा आहात ताई? ओके बाय सर्व ताई दादांना लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आता घरी जायचं आहे, लाईव्ह बंद करते मी, कारण मोबाईल पकडता नाही येणार. बाय.